मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ झाली आहे. बघूया महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये किती कापूस बाजारभाव वाढला आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये मोठा डाऊनफॉल झाला होता, परंतु आता कापूस बाजारभाव पुन्हा एकदा वाढीस सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती कापूस बाजारभाव आहे याची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचा सर्वाधिक बाजारभाव आहे आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशेपर्यंत. कुठे कुठे आठ हजार दोनशे बाजारभाव आहे, कुठे आठ हजार तीनशे आहे, सविस्तर चर्चा करूया. सिंधी सेलू चौदाशे साठ क्विंटल आवक आहे, सात हजार पाचशे ते आठ हजार वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या कापूस मार्केटमध्ये आहे. सिंधी सेलूमध्ये बाजारभाव पंच्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मनवत सोळाशे पन्नास क्विंटल आवक आहे, सात हजार आठशे ते आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत शहर या शहरामध्ये अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव आहे अमरावती पंच्याण्णव क्विंटल सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं मारेगाव मार्केट दोनशे ब्याऐंशी क्विंटल अवकाले सात हजार पन्नास ते सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मारेगाव या ठिकाणी कापूसाला आज बाजारभाव मिळाला आहे सत्तर ते सत्याहत्तर रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये स सरासरी बाजारभाव सात पाचशे, सात आठशे, आठ हजार, आठ हजार शंभर रुपये आहे. उमरेड दोनशे अडतीस क्विंटल आवकले सहा हजार नऊशे ते सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये एकोणसत्तर ते सत्याहत्तर रुपये पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अजून जर विचार केला तर बाजारभाव नऊ हजार दहा हजारपर्यंत जाऊ शकता. याविषयी आपल्याला काय मत वाटतं कमेंट करून कळवा. गेल्या काही दिवसामध्ये बघा आठ हजार आठ हजार दोनशेपर्यंत बाजारभाव क्रॉस केले आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात नक्की नऊ हजार दहा हजारपर्यंत बाजारभाव जाईल, यात काही शंका नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये लेटेस्ट रेट बघूया. अमरावती आठ हजार दोनशे, उमरेड सात हजार पाचशे तीस, मनवत आठ हजार शंभर, मारेगाव सात हजार सातशे पन्नास, सिंधी सेलू आठ हजार वीस. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आठ हजाराला क्रॉस झालेला आहे. इतर ठिकाणी बघितलं काटोल सात सहाशे, मावळ मांडळ सात हजार पाचशे, खामगाव सात चारशे, भिवापूर सात सहाशे वीस, हिंगणघाट आठ हजार वीस, वर्धा सात हजार नऊशे, खामगाव सात हजार सहाशे, हिंद सिंधी सेलू आठ हजार रुपये, सावनेर सात तीनशे, अमरावती आठ हजार एकशे पन्नास, वडवणी सात हजार आठशे, कळमेश्वर सात पाचशे, घटंजी सात नऊशे, मनवत आठ हजार पन्नास, वरोरा सात हजार नऊशे, किल्लेथारू सात हजार सहाशे छप्पन रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस बाजारभाव. आपल्या परिसरात कापूस बाजारभाव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.